प्री वेडिंग तर आमचं एकदम जोरात चालू होतं, पण सगळा फोकस हा पिकअपवाला घेऊन गेला, ज्यांनी हे असं ट्रॅक्टर सोडून गाडीलाच टेलर ओढून चालवलं होतं. तर रामकृष्ण हरी मंडळी, कलवरे नुसते लग्नाच्याच दिवशी कामाला नसते येत, तर त्यांच्या कामाची सुरुवात प्री वेडिंग पासूनच स्टार्ट झालेली राहते. जसे बंधू यशराज ट्रॅक्टरची सेटिंग लावित होती आणि मावस भाऊ गौरव फक्त स्कूटीचीच नाही तर मी चांगल्या दिसायची पण व्यवस्था लावित होती. आणि आमच्या आते भाऊ गणेश माकोने आणि त्यांची संपूर्ण कॅमेरामॅनची टीम काहीतरी नवीन स्टाईलची प्री वेडिंग करण्यासाठी एकदम उत्सुक होती. आणि काही म्हणा त्यांचं काम पण लय प्रोफेशनल होतं. पण तुम्हाला माहिती आहे आपल्याला असं प्रोफेशनल काय आवडत नाही, जर त्याचा लाभ मला होत नसेल तर.
अय अरे मला करा ना असं काहीतरी.
हा ओके. पण हे झालं आमच्याबद्दल. आम्हाला कायम कॅमेरासमोर ऍक्टिंग करायची सवयच लागलेली, पण आमच्या मॅडम आयुष्यात पहिल्यांदाच असून पण पहिल्याच टेक मध्ये एकदम परफेक्ट ऍक्ट करीत होते. बहुतेक वर्षभरापासून माझ्या व्हिडिओ बघून प्रॅक्टिस झाली असून. आणि जेव्हा कॅमेरामॅन आणि नवरदेव दोन्ही पण शहाणे राहते तेव्हा असं होतं.
सिक्स्टी एफ पी एस ठेवायचं आपलं फॉर्मॅट.
नाही सिक्स्टी नाही, वन ट्वेंटी ठेवा, स्लो झाला पाहिजे.
वन टू ओके, ठीक आहे सर.
सोपं नाही राहत क्रिएटिव्ह माणसाची बायको.
हो.
<laughs> त्यांनी तोंड लय भारी केलं.
लई वेळ द्यावा लई वेळ द्यावा लागला.
ते खरं भारी आलं.
हा होता आमच्या प्री वेडिंग शूटचा पहिला दिवस.
ज्या दिवशी आम्ही चित्रित केला आमच्या प्रीवेडिंग मधला महाराष्ट्रभर गाजलेला सर्वात इपिक सीन.
थांब.
बोला कस काय भिंगावलं मग ट्रॅक्टर?
काय बरं, आता वॉटर लेवल क्लिअर झाली.
ओके.
तुम्ही दाखवत असते व्हिडिओ कॉल.
आणि जितकं चित्रीकरण कॅमेरा चालू होतं तेवढंच आपल्या मोबाईल मध्ये पण चालू होतं ब्लॉग साठी. हो
तो एक टीबी तो कायच होतो. चालूच आहे. हा हा ओके.
आणि बाकीचं चित्रीकरण आपण करणार आहे उद्या.
परत एकदा, परत एकदा, वन मोर.
आता ही सगळी टीम लई थकलेली.
हो पोच बरोबर आहे का?
पोच बरोबर आहे, पण हा शेवटचा फोटो राहिला.
ओके.
ए, बरं झालं रे भाऊ.
बरोबर.
रामकृष्ण हरी.
लईच कटाळ्या गाड्या दिवसभर. आणि मग सुरू झाला आमच्या प्री वेडिंग चित्रीकरणाचा दुसरा दिवस. कोण म्हणतं प्री वेडिंग करायसाठी संस्कृती सोडावं लागते, कोण म्हणतं प्री वेडिंग साठी आपलं रोजचं नॅचरल जीवन सोडून काहीतरी वेगळं आवाजचा सवा दाखवावं लागत, कोण म्हणतं प्री वेडिंग करायसाठी लई खर्च करावा लागतो, नवीन कपडे घ्यावं लागत, लांबच्या लोकेशनला जावं लागत, कोण म्हणतं प्री वेडिंग साठी फक्त मुलगा मुलगीच पाहिजे आणि त्यांच्या परिवाराला त्यात घेता येत नाही. या सगळ्या आजवरच्या नियमांना फाटा फोडून एकही रुपयाचे नवीन कपडे न घेता, कुठल्याच दूरवरच्या लोकेशनला न जाता, कुठलेच बाहेरचे फोटोग्राफर्स न बघता, परिवाराला सोबत घेऊन गावातल्याच मंदिरात, स्वतःच्या वावरात आणि गावातील सार्वजनिक तळ्यामध्ये मी शुभम नंदिनी संजय पवार उर्फ क्रिएटिव्ह शुभम याने डायरेक्ट केलेल्या
साईडला वळून बघायचं. हा बस, बस बस बस, जमला.
आणि आमचे आत्तेभाऊ गणेश माकुने यांच्या टीमने चित्रित केलेल्या या प्रीवेडिंगला इतकं सारं प्रेम दिल्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
पूर्ण व्हिडिओ तुम्ही युट्यूबवर आत्ताही बघू शकता. जितकं हे प्रीवेडिंग सुंदर झालं तितकाच आनंद ते चित्रित करतानाही झाला.
आहा हा.
आणि त्याला तुम्ही सर्वांनी दिलेल्या प्रेमावरून एकतर दिसून आलं, साधेपणा हीच सर्वात सुंदर फॅशन आहे.
नाद.
सर्वांना सोबत घेऊन चालणं हेच खरे संस्कार आहेत. कुटुंबासोबत असणं हेच सर्वात मोठं सुख आहे.
आता इथलं शूट उरकून आपण चाललेलो आहे घरी.
आणि या प्री वेडिंगची पूर्ण व्हिडिओ युट्यूबवर तर पाहाच, पण सज्ज राहा पुढे येणाऱ्या सर्व ब्लॉगसाठी, ज्यामध्ये मी माझ्या हळदीच्या गाण्यापासून ते मेहंदी, गावातलं देवदर्शन, मेहंदीला गाजलेला होम मिनिस्टर कार्यक्रम, नवरदेव वाट लावणं, हळद, लग्न, गृहप्रवेश, नावं घेण्याचा, हळद फेडण्याचा कार्यक्रम, साताऱ्याच्या खंडेरायाचं दर्शन, जागरण हे सर्व दाखवणार आहे. आणि ते बघण्यासाठी युट्यूब आणि इंस्टाग्रामवर तुम्हाला काय करायचं हे चांगलंच माहिती.
तोपर्यंत.